Ramakrishna Hari Mauli जय हरी. आषाढी वारी सोहळा आता सुरू झालेला आहे. आज नवमी आहे आणि नवमीच्या दिवशीच तीर्थक्षेत्र पंढरपूर येथे लाखो वारकरी भाविक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. संतांचे पालखी सोहळे म्हणजे जगद्गुरू संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज तसेच अनेक संतांचे पालखी सोहळे आता हे पंढरपूरच्या वेशीवर आज वाखरी येथे आलेले आहेत. तर उद्या ते पंढरपूर येथे पोहोचणार आहेत. मात्र त्याआधीच लाखावर भाविक वारकरी हे पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत. आपण माझ्या पाठीमागं पाहतोय की ही जी पत्राचे शेड आहे, तर या ठिकाणाहून दर्शन रांग या ठिकाणी सुरू झालेले आहे. दर्शन बारी या ठिकाणी आहे आणि येथे वारकऱ्यांसाठी, भाविकांसाठी काय सुविधा करण्यात आलेल्या आहेत हे आपण जाणून घेऊया. सर, या ठिकाणी भाविकांसाठी दर्शन रांगेतल्या काय सुविधा करण्यात आल्या?
सर, इथं दर्शन रांगेमध्ये जे भाविक भक्त आलेले आहेत त्यांच्यासाठी फॅनची व्यवस्था आहे, जागोजागी पाण्याची व्यवस्था आहे त्यांना पिण्यासाठी. नंतर कोणाला चक्कर वगैरे येत असेल, कोण आजारी असेल तर त्यांना इथं लगेच दवाखान्याची टीम आहे आपली, ICU कक्ष आहे. जर कोणा चक्कर येऊन पडला तर त्यांना लगेच तिथून तात्काळ मदत दिली जाते. तसेच महिलांसाठी सॅनिटरी पॅडची व्यवस्था केलेली आहे, हिरकणी कक्ष उपलब्ध आहे, इथं टॉयलेटची सुविधा आहे. सर्व इथलं स्वच्छ आहे वातावरण. थोडा पण कचरा पडला तरी लगेच इथं स्वच्छता केली जाते. वारकऱ्यांसाठी इथं प्रशासनातर्फे संपूर्ण सोय केलेली आहे त्यांची.
बरं, किती पत्राशेड आहे तरी?
सर, इथं पत्राशेड आपले 13 क्रमांक आहेत आणि 13 पत्राशेडपासून इथं पलीकडे आपण पाहू शकता गोपाळपूर या गाव आहे, तिथपर्यंत रांग गेलेली आहे भाविक भक्तांची. आज रात्री अजून लोकांची संख्या वाढणार आहे, भाविक भक्त इथं भरपूर येणार आहेत. त्याच्यामुळे इथं प्रशासनाच्या वतीनं संपूर्ण सोय करण्यात आली आहे. त्यांना जेवणाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे, जागोजागी जेवणाची व्यवस्था स्टॉल आहे, त्यांना पाणी देण्यात येते, जेवण देण्यात येते, सर्व व्यवस्था आहे.
आता हे जे पत्राशेड आहे त्यांची क्षमता किती आहे, किती भाविक?
एका पत्राशेडमध्ये अंदाजे 500 ते 600 लोक आहेत सर. असे पत्राशेड इथं सध्या 13 आहेत, जवळपास इथं 13 5 65 6500 लोक आहेत तिथे. नंतर पलीकडे अजून हे रांग जे आहे ना गोपाळपूरपर्यंत गेले आहे. गोपाळपूर इथून 2 ते 3 किलोमीटर आहे. तिथून भाविक भक्त पूर्ण मनोभावे रांगेमध्ये येतात, शिस्तीचं पालन करतात.
Bank of Maharashtra, Bank of Maharashtra.
आणि त्याला इथं पोलीस स्टाफ आहे. कोणाला काही अडचण, एखादा हरवला असेल व्यक्ती कोण, तर लगेच EOC सेंटरमध्ये पुकारण्यात येतं त्यांचं नाव आणि त्यांना वेळीच त्यांच्या नातेवाईकाशी भेट घालून देण्यात येते.
तुम्ही किती दिवसापासून इथे कार्यरत?
आम्ही इथं 30 तारखेपासून आहोत, सोमवारपासून आमची इथं ड्युटी आहे. आमचा सांगोला नगर परिषदेचा स्टाफ आहे. आम्ही 3 शिफ्टमध्ये येतो. आमची सकाळची शिफ्ट 6 ते 2 मध्ये असते, तिथं 8 ते 10 व्यक्ती असतात. नंतर दुपारी 2 ते 10 मध्ये एक शिफ्ट असते, तिथं पण 8 ते 10 व्यक्ती असतात. आणि नंतर रात्री पण 10 ते सकाळी 6 वाजेपर्यंत असे, म्हणजे पूर्ण 24 तासासाठी आमची इथं नगरपालिकेचा मनुष्यबळ उपलब्ध आहे.
आता हे जे 13 नंबर क्रमांकाचं पत्राशेड आहे, हे कधी भरलं?
हे सर सोमवारपासूनच भरलेलं आहे. ते सोमवारपासून भाविक भक्तांची यावर्षी भरपूर रांग आहे, भरपूर गर्दी आहे यावर्षी.
काही घटना घडतात का वारकऱ्यांना चक्कर येण्याचे वगैरे काय?
कधी मध्ये घडतात, अशा जास्त नाही, पण थोडं घडलं तर लगेच त्यांना तिथं दवाखान्यामध्ये उपचार दिला जातो. दवाखान्याची टीम आहे, गोळ्या औषधं आहेत, त्यांना लगेच इलाज केला जातो.
किती कर्मचारी आहेत वारकऱ्यांच्या सेवेसाठी?
वारकऱ्यांच्या सेवेसाठी इथं सर 100च्या वर हे आहेत, कर्मचारी आहेत आपले.
कर्मचारी.
हा, स्वयंसेवक आहेत, सेवाभावी संस्था आहेत, त्या सर्व सेवा पुरवतात. जर त्यांना लघवी वगैरे लागली असेल, टॉयलेटला जायचे असेल तर ते आता सध्या पूर्ण चालत चालत आलेले आहेत ना, त्याच्यामुळे यांना 12 शेड, हा 12 क्रमांकाचा शिक्का आहे, 12 नंबरचा शिक्का मारून त्यांना बाहेर सोडण्यात येते आणि तो ते त्यांचं कार्य सिद्धी झाल्यानंतर इथं वापस आल्यानंतर त्यांना नंतर शिक्का बघून आतमध्ये सोडण्यात येते.
माऊली, कोण्या गावावरून आले आपण?
आम्ही संभाजीनगर, बाळानगर.
संभाजीनगरवरून. कधी आले पंढरपूरला?
आम्ही काल आलो संध्याकाळी.
बर.
आम्ही पालखीत होतो, पाय पाय आलो.
कोणत्या पालखीमध्ये?
एकनाथ महाराज, ज्ञानदेव महाराज, आळंदीला आलो आम्ही.
तर रांगेला कधी उभं राहिले?
सकाळी 8 वाजता.
सकाळी 8 वाजता.
सकाळी 8ला.
आता 2:30 वाजले, अजून किती वेळ लागेल?
2:30 वाजले. तर पूर्ण 15 तास धरले आम्ही.
15 तास लागतील.
15 तास धरले आम्ही.
हा, मध्ये कशी आहे व्यवस्था सगळी?
चांगली व्यवस्था आहे ना. पाणी, जेवण भेटतं, पाणी भेटतं, नाश्ता भेटला.
काय काय सुविधा मिळतात? हा
हा, खायची चांगली सोय आहे, पाण्याची सोय चांगली आहे.
हा,
आता टाइम लागतोच फक्त, समजा तर लोक जास्त असल्यामुळे समजा दर्शनाला.
जास्त आहेत का यावर्षी लोक?
हा, जास्त लोक यायला.
तुम्ही काय शेतकरी?
शेतकरी, शेतकरी.
झाले का मग शेतीत?
हा, शेतीच काम झाले तर पाठीमागे चालूच राहते.
हा, या वर्षी गर्दी आहे भरपूर.
भरपूर गर्दी, भरपूर गर्दी.
तुम्ही कुठून आले माऊली?
संभाजीनगरवरून.
संभाजीनगर.
हो, सोबतच संगतच लागलं.
सोबतच दर्शन राहिलं.
शोभा शेकडे, भायगाव, जिल्हा नगर, तालुका शेवगाव.
गाव, तालुका, जिल्हा? बर. कधी आले पंढरपूरला?
पंढरपूरला वय सकाळी आलो.
किती वाजता लागले दर्शन बारीला?
दर्शनाला लागलो 7 वाजता.
बर. कुठे आहे बारी तिकडे? किती लांब गेली?
मस्त गोपाळपुऱ्यापर्यंत आहे.
हा, आता अजून किती वेळ लागेल?
अजून मस्त लय वेळ लागन, आता 11 वाजते का 12 वाजते काय माहिती.
15 तास लागतील म्हणते.
हा, लागते ना 15 तास.
हा, कशी आहे सगळी व्यवस्था वगैरे आहे का मध्ये?
आहे ना, चांगली आहे ना.
पाणी, जेवण?
पाणी आहे, जेवण आहे, जिथं तिथं नाश्ता आहे.
हा हा
पण हे पोलीस लोक बाहेर निघून देत नाहीत ना, काही पाणी आणायला देणार, काही आणायला देणार. बाहेर निघून निघलं एखादं खेड्यातलं असलं ते सबकन निघलं, त्याला आत येऊन देतेत का?
हा हा,
त्याला आम्हाला काहीच कळत आहे, यांची सहीच घ्यावा लागती म्हणून.
ते शिक्का मारतात बाहेर जाताना.
हा, मारतेत, पण आता आम्हाला जर इथून माग माहितीच नव्हतं, आता नवीनच निघालंय. बरं, नवीन निघल्यामुळे आम्ही पहिल्याच याच्यावर जातो, ते कुठं उजून परत येऊन देतात का? परत परत बारी लागावं लागतंय,
हा, परत बारी लागले का?
परत बारी लागावं लागलं, मग काय करा?
हा, अशा प्रकारे आपण पाहतोय की यावर्षी पंढरपूरमध्ये भाविक वारकऱ्यांची संख्या जास्त आहे. आज नवमी आहे, तर नवमीच्या दिवशीच वारकऱ्यांना हे 15 तासाहून अधिक वेळ हा दर्शनासाठी लागतोय. तर उद्या दशमी आणि एकादशी हा वेळ असाच हे तास वाढत जाणार आहेत. 22 तास, 30 तासापर्यंत दर्शनाला भाविकांना वेळ लागू शकतो. तीर्थक्षेत्र पंढरपूर येथील आषाढीवारीचे संपूर्ण अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. प्रीतम पुरोहितसह ज्ञानेश्वर फड, Digital Prabhat, पंढरपूर.